मिरज तालुक्यातील एरंडोली गावात भाजपा आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते आमने सामने आले. भाजपची पदयात्रा आणि राष्ट्रवादीची मोटरसायकल रॅली एकाच रस्त्यावर आली. दोन्हीही कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. यावेळी दोन्ही बाजूच्या प्रमुख नेत्यांनी कार्यकर्त्यांना बाजूला काढून दोन्हीही पक्षांचे समर्थक पुढे गेले. एरंडोली गावात आज एरंडोली जिल्हा परिषदेच्या भाजपच्या उमेदवार जयश्री पाटील यांची प्रचारसभा आयोजित केली आहे. ही सभा होण्याच्या अगोदरच तानाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुख्य रस्त्यावरून भाजपची पदयात्रा सुरू झाली. दरम्यान त्याचवेळी एरंडोली जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार स्नेहल मोरे यांच्या प्रचारासाठी मोटरसायकल रॅली खंडेराजुरी मार्गावरून आली. राष्ट्रवादीचे नेते महेश मोरे, विजय पाटील, सुरेश बापू कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल रॅली सुरू होती. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एरंडोलीमधून एकाच रस्त्यावर आले. दोन्ही गट एकमेकांसमोर आले. दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. यावेळी दोन्ही बाजूच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना बाजूला काढत दोन्ही पक्षांचे समर्थक पुढे गेले. पुन्हा सभेच्या ठिकाणी दोन्ही गटाचे कार्यकर्ते समोर आले. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या प्रचार गाड्या जवळजवळ उभ्या होत्या. स्पीकरवरून दोन्हीही बाजूच्या प्रचाराचं रेकॉर्डिंग जोरदार सुरू झालं. त्यानंतर पुन्हा दोन्ही बाजूकडील नेत्यांनी दोन्हीही गाड्या बाजूला काढल्या.